नमस्कार, आपण पाहताय ADARSH MAHARASHTRA NEWS. खोटी फिर्याद देणाऱ्या व्यक्तीविरुद्ध शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी FIR दाखल करावा, अन्यथा 22 जणांचा आमरण उपोषणाचा इशारा. अहमदपूर तालुक्यातील थोट सावरगाव येथील रहिवासी असलेल्या एका व्यक्तीने गावातीलच तब्बल 22 जणांवर पोलीस स्टेशन अहमदपूर येथे दिनांक 14 फेब्रुवारी रोजी फिर्याद दिली होती. त्या फिर्यादीनुसार पोलिसात गुन्हा नोंद करण्यात आला होता. दिलेली फिर्याद खोटी असून दाखल झालेला गुन्हा रद्द करून सदरील व्यक्तीविरुद्ध शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा नोंद करावा या मागणीसाठी 22 जणांनी उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयासमोर दिनांक 25 फेब्रुवारी रोजी आमरण उपोषणाचा इशारा निवेदनाद्वारे दिला आहे. याविषयी सविस्तर माहिती अशी की अहमदपूर तालुक्यातील थोट सावरगाव येथील रहिवासी असलेल्या एका व्यक्तीने गावातीलच तब्बल 22 जणांवर काही दिवसापूर्वी अहमदपूर पोलिसात फिर्याद देऊन गुन्हा नोंद केला होता. दाखल झालेला गुन्हा रद्द करावा व खोटी फिर्याद देऊन शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी सदरील व्यक्तीविरुद्ध गुन्हा नोंद करावा या मागणीसाठी उपविभागीय पोलीस अधिकारी यांना आमरण उपोषणाचा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. या निवेदनात म्हटले आहे की मी व माझ्यासह 22 जणांवर श्री शेषराव शिवमूर्ती कोरनुळे या व्यक्तीने दिनांक 14 फेब्रुवारी रोजी खोटी फिर्याद दिली आहे. त्यामुळे खोटी फिर्यादी देऊन पोलीस प्रशासनाची दिशाभूल केल्याप्रकरणी व माझ्यासह 22 लोकांची मानसिक व आर्थिक पिळवणूक केल्याप्रकरणी योग्य त्या फौजदारी संहितेनुसार त्यांच्या विरुद्ध फौजदारी कारवाई करावी. आपल्या विरुद्ध दाखल केलेला खोटा FIR गुन्हा नंबर 82/2025 कलम 189, 191, 190, 352, 351 2 कंसामध्ये 3 रद्द करण्यात यावा. अन्यथा ज्या अर्थी दोन्ही बाजूचे व्हिडिओ फुटेज पोलीस निरीक्षक BD Bhusnur साहेब, प्रभारी IPS police निरीक्षक सागर खर्डे साहेब यांनी व्हिडिओ फुटेज पाहिले आहेत, ज्यात शिवीगाळ किंवा मारहाण कोठेही केलेली दिसत नाही. त्या अर्थी दिलेली शेषराव शिवमूर्ती कोरनुळे यांनी दिलेली फिर्यादी खोटी आहे. संबंधित प्रकरणात खोटी तक्रार दाखल करणाऱ्या विरुद्ध शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा नोंद नाही झाल्यास व आम्हा 22 लोकांचे आर्थिक व मानसिक उत्पीडन या प्रकरणी गुन्हा नोंद न झाल्यास आणि आमच्या विरुद्ध खोटा गुन्हा रद्द न झाल्यास आम्ही 22 लोक आपल्या कार्यालयासमोर दिनांक 25 फेब्रुवारीपासून आमरण उपोषण करणार आहोत, याची नोंद घ्यावी अशा आशयाचे निवेदन या ठिकाणी देण्यात आलेले आहे.
निवेदनावर रामचंद्र कोरुणे, बसवेश्वर कोरनुळे, काशीनाथ कोरनुळे, संगमेश्वर ढोले, अंबादास कोरनुळे, मुकेश कोरनुळे, माणिक जळबा केसाळे, व्यंकटे कोरनुळे, दत्ता कोरनुळे, हनुमंत कोरनुळे, मन्मथ कोरनुळे, गंगा कोरनुळे, कमलेश्वर कोरनुळे, नारायण कोरनुळे, ज्ञानेश्वर कोरनुळे, सुधाकर गाठोडे, अशोक गोने आदीसह 22 जणांच्या स्वाक्षऱ्या या निवेदनावर केलेल्या आहेत. असेच नवनवीन अपडेटसाठी पाहत रहा आदर्श महाराष्ट्र न्यूज करिता उदय गुंडिले, अहमदपूर, लातूर.